करणार आहेत आपल्या, तुम्ही बघू शकताय.
स्वागत मंडळ पंढरपूर. हा, चालू झालाय, चालू झालाय. चालू काय गोप चालू काय, चला
बायांच्या अंगावर गेलं. तिकडे बायांच्या अंगावर गेलं.
माग बघ, माग आहे.
मागं काय नाही, तिकडे बायांच्या अंगावर गेलं.
चला. स्वागत काय मंडळ पंढरपूर.
सुंदर असं लेझीम संघ तुम्ही बघता, अतिशय सुंदर पारंपरिक पद्धतीचा अतिशय सुंदर असं लेझीम संघ.
गोप होतंय चालू. वाव, हा, स्वागत
सुंदर अशी गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला दिसते, अतिशय सुंदर.
चालू होणार आहे. स्वागत मंडळ पंढरपूर. चला, गोप चालू होणार आता. सगळ्यांनी बघायचंय. मंडळाचे अध्यक्ष चैतन्य कुलकर्णी, उपाध्यक्ष सोमेश चांडले, मालक नंदकुमार वडवे, युवा नेते राज माने, साहेब लखन बागडे. नाच करते, यायलाच लागते. चला चालू दोघं हो जाऊ. चांगला मंडळ पंढरपूर. आवाज आहे. हा, चालू चालू झाले. स्वागत करणार गणेशोत्सव तरुण मंडळ पंढरपूर. नाव सांगायची गरज नाही, सगळ्याला नाव माहीत झालेलं आहे. स्वागत करणार गणेशोत्सव तरुण मंडळ पंढरपूर. नाट्य होती का? स्वागत गणेशोत्सव तरुण मंडळ पंढरपूर. चला, गोप चालू झालेला आहे.
बोलत राहा.
आहा.
सुंदर असं गोप सादरीकरण आपल्याला दिसतंय. पारंपरिक खेळ अतिशय सुंदर. अगदी 16 वर्ष वयपर्यंत असणारा मुलगा ते 80 वर्षाच्या म्हाताऱ्यापर्यंत अतिशय सुंदर. आहा, कसे लेझीम संघ, श्रीराम लेझीम संघ, नाद करती काय पंढरपूरवाले.
आवाज आहे. हा. आता आता काय आवाज आहे, आवाज आहे, आवाज आहे. आहा. आहा. आहा.
सुंदर असं गोप साजरी करताना दिसतात आपल्याला. सुंदर असं गोप पहिल्यांदा गुंडाळून घेतायत, त्यानंतर हळूहळू सोडवतायत सुद्धा. वा काय सुंदर कला आहे, वा काय सुंदर कला आहे, वा.
कोणाचा आहे? स्वागत उत्सव मंडळ पंढरपूर. भागात टॉपचे मंडळ म्हणजे स्वागत आहे गणेशोत्सव तरुण मंडळ पंढरपूर.
आहा आहा, कसं आहे कसं आहे, आहा कसं आहे, आहा कसा आजोबा, कसा आहे तो हातरातला आजोबा, आहा कसं आहे, आहा आहा आवाज आहे, कसा आवाज, आहा
ओके. हा, आवाज आहे, आवाज आहे. बघा गोप बनते बघा. हा.
आहा कसं आहे पंढरपूर.
आहा. आहा. हा. आहा. आवाज आहे, आवाज आहे. हलगीवाले आवाज येत आहे. हलगीवाले, हलगीवाले आवाज येत आहे. हा, गोप बघा, गोप बघा. आहा. आहा. आहा, कसा काय म्हणतो आणि लेझीम संघ होऊन जाऊ दे.
हॅलो, स्वारगेट कॉर्नर स्वावलंबी गणेशोत्सव तरुण मंडळ पंढरपूर. स्वावलंबन हेच आमचे ध्येय. महाराष्ट्रात एकमेव प्राचीन इतिहास समजून घेण्यासाठी हा खेळ पाहावा लागेल बरं का मित्रांनो. महाराष्ट्रातील प्राचीन इतिहास समजून घेण्यासाठी हा खेळ पाहावा लागेल. या खेळाचा इतिहास फार मोठा आहे. महाराष्ट्राची आन बान आणि शान लेझीम संघ. लेझीम ह्या खेळाचा इतिहास महाराष्ट्राचा आणि लेझीमचा अतिशय मोठे नातं आहे. महाराष्ट्रातील आन बान शान लेझीम संघ आणि गोप.